sharad pawar यांचा मोठा डाव फसला, प्रमुख नेत्यानेच मारली अचानक पलटी. लोकसभा निवडणुकीत शरद पवार एक एक डाव टाकत असताना आणि त्यांचे डाव यशस्वीही होत असतानाच त्यांना एक मोठा त्यांचा डाव फसला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना त्यांनी हाक दिली होती आणि जानकर देखील प्रतिसाद देत शरद पवार यांच्या भेटी घेत होते. माढा मतदारसंघातील जागा जानकर यांच्यासाठी सोडायला शरद पवार यांनी मान्यताही दिली होती. त्या बदल्यात बारामतीसाठी सुप्रिया सुळे यांना आपली मदत होईल असे देखील महादेव जानकर यांनी सांगितले होते. आज मात्र अचानक वेगळीच घटना घडली आणि महादेव जानकर यांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला. अर्थातच हा महाविकास आघाडी आणि शरद पवार यांच्यासाठी मोठा धक्का आहे. कालपर्यंत महाविकास आघाडीचे गोडवे गाणारे महादेव जानकर आज अचानक महायुतीत दाखल झाले आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघातील अपेक्षित गणिते पूर्ण बदलून गेली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय समाज पक्षाने महायुतीला साथ दिली आहे. आजच रविवारी महादेव जानकर आणि महायुतीमधील प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा झाली. या चर्चेदरम्यान महादेव जानकर यांनी महायुतीसोबत राहणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. तसंच या बैठकीमध्ये महायुतीने रासपला एक जागा सोडणार असल्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती देखील समोर येते आहे. जानकर यांच्या या निर्णयाने माढा आणि बारामती मतदारसंघातील गणित आता पूर्ण बदलून जाणार आहेत. आता शरद पवार माढ्यासाठी कोणाची निवड करत आहेत याची उत्सुकता लागून राहिली आहे. जानकर यांनी शांत राहून दिलेल्या या दणक्याने अनेकांना धक्का मात्र बसला आहे. जानकर यांचे कार्यकर्ते कालपर्यंत महायुतीच्या विरोधात बोलत होते, आता त्यांची ही भाषा बदलणार आहे. माढा मतदारसंघातील निवडणूक कुठल्या दिशेनं चालली आहे, आपल्याला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.